महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। देवेंद्र फडणवीस होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे अजित पवार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे एकनाथ शिंदे होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे समाज कल्याणचा निधी पळवणाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंड्यावर पाय. समाज कल्याणाचा निधी पळवणाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंड्यावर पाय. अरे आमचा निधी परत करा, परत करा, परत करा. अरे आमचा निधी परत करा, परत करा, परत करा.
महायुती सरकारनं लाडकी बहीण योजनेसाठी समाज कल्याणचा निधी वळवल्याचा आरोप करण्यात येतोय. अशातच आता वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सुद्धा हाच आरोप करण्यात आलाय. समाज कल्याणचा हा निधी आम्हाला परत करावा या मागणीसाठी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निवासस्थान असलेल्या सहयोग समोर आंदोलन करण्यात आलंय. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या घरासमोर सरकारविरोधात घोषणा दिल्या आहेत.
महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती जमाती व नवबौद्ध घटकातील लोकांचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्याच्या निषेधार्थ आज वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या घराच्या दालनासमोर आज तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन अनुसूचित जाती जमातीचा चारशे दहा कोटीचा निधी तसेच अनुसूचित जमातीचा तीनशे पस्तीस कोटीचा निधी एकूण मिळून सातशे शेहेचाळीस कोटीचा निधी हा महाराष्ट्र शासनाने मोठ्या प्रमाणात वळवलेला आहे. हा निधी आमचा परत करावा आणि या निधीच्या संदर्भात बजेटचा कायदा झाला पाहिजे, जेणेकरून कुणीही अनुसूचित जाती जमातीचा निधी वळवणार नाही आणि हा निधी इतरत्र खर्च करणार नाही, यासाठी आम्ही बजेटच्या कायद्यासंदर्भातली आम्ही मागणी केलेली आहे आणि हा निधी वळवणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा ही मागणी या आंदोलनाच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या महाराष्ट्र सरकारने या आंदोलनाची दखल घेऊन आमचा आमचा जो अनुसूचित जाती जमातीचा जो निधी आहे तो परत करावा अशी आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना विनंती करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे बजेटचा कायदा झालाच पाहिजे, अरे आमचा निधी वळवणाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, समाज कल्याणचा निधी वळवणाऱ्या गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अरे वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। महाराष्ट्र सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। देवेंद्र फडणवीस होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे अजित पवार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे एकनाथ शिंदे होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे बजेटचा कायदा झालाच झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे, समाज कल्याणचा पैसा परत दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. समाज कल्याणचा पैसा परत दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. समाज कल्याणचा पैसा परत दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. लाडकी बहीण योजनेला स्वतंत्र तरतूद केलीच पाहिजे. केलीच पाहिजे, केलीच पाहिजे. अरे, आमचा पैसे परत करा. परत करा, परत करा. अरे, आमचे पैसे परत करा. परत करा, परत करा. अरे, आमचे पैसे परत करा. परत करा, परत करा. अरे, आमचा निधी परत करा. परत करा, परत करा.